श्री क्षेत्र हनुमान टाकळी, ता. पाथर्डी येथील कृषी संशोधक उद्धवराव शिरसाट यांनी आपल्या आईच्या 81व्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याचे औचित्य साधून एक अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी निर्णय घेतला आहे. नोकरी करत असलेले उद्धवराव यांनी आपली पारंपरिक शेतजमिनीचा हिस्सा शेतीत राबणाऱ्या आपल्या भावांच्या नावावर केला आहे. त्यांच्या या कृतीने कौटुंबिक स्नेह, कृतज्ञता आणि सामाजिक प्रबोधनाचा एक उत्तम वस्तुपाठ घालून दिला आहे. सहस्र चंद्रदर्शन सोहळ्याचे औचित्य. ग. भा. वत्सलाबाई माणिकराव शिरसाट यांचा 81व्या वाढदिवसानिमित्त सहस्र चंद्रदर्शन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात नवीन साडी चोळी, दागिने, सप्तधान्यांची तुळा अशा विविध परंपरेसह सर्व आप्तस्वकीय, सगे सोयरे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंगलमय आणि भावनिक वातावरणातच उद्धवराव शिरसाट यांनी हा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. कुटुंबाचा त्याग आणि उद्धवरावांचे यश. दिवंगत माणिकराव शिरसाट हे पंढरीचे नित्य वारकरी आणि परिश्रमी स्वभावाचे होते. त्यांना मधुकर, उद्धव आणि दिव्यांग मीरा अशी तीन अपत्ये होती. 3.25 एकर कोरडवाहू जमिनीतून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आणि मुलांना खंबीर केले. त्यांच्या पश्चात मोठे बंधू मधुकर यांनी कोळसांगवी येथे सालगडी म्हणून काम करत लहान भाऊ उद्धव यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केली. याच मदतीमुळे उद्धव यांना कृषीशास्त्रात उच्च शिक्षण घेता आले आणि ते कृषी संशोधक बनले. पुढे त्यांनी विविध देशांमध्ये आधुनिक शेतीचे धडे दिले. भावनिक ऋणनिर्देश आणि सामाजिक बांधिलकी. आपल्या कुटुंबाच्या या योगदानाची जाणीव ठेवून उद्धव शिरसाट यांनी आईच्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याचे निमित्त साधत शेतीत राबणाऱ्या आपल्या भावांच्या नावावर जमीन हिस्सा करून दिला. त्यांच्या या निर्णयाने सोहळ्यात उपस्थित असलेल्या अनेकांच्या डोळ्यात पाणी आले, जे त्यांच्या कृतीची भावनिक खोली दर्शवते. यावेळी कीर्तनकार अतुल महाराज शास्त्री यांनी मातृऋणाची महती विशद करणारे प्रभावी कीर्तन सादर केले. आभार प्रसंगी उद्धवराव शिरसाट यांनी आपल्या जीवन प्रवासाचा थोडक्यात आढावा घेतला. त्यांनी सांगितले की आई वडिलांनी मोलमजुरी करून त्यांना वाढवले आणि मोठ्या भावाने सालगडी म्हणून काम करत आर्थिक हातभार लावल्यामुळेच त्यांना शिक्षण घेता आले. आज सर्व काही आहे ते यांच्यामुळेच, असे उद्गार काढून त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कुटुंबाच्या त्यागामुळेच आजचा दिवस शक्य झाल्याची भावनिक कबुली त्यांनी दिली. हक्कसोड पत्राद्वारे नैतिक कर्तव्यपूर्ती. उद्धवराव शिरसाट यांनी हे केवळ उतराई होण्याची भावना नसून नैतिक कर्तव्य म्हणून आईच्या साक्षीने हक्कसोड पत्र करून दिल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या या निर्णयाने कौटुंबिक संबंधांचे महत्त्व, त्यागाची भावना आणि सामाजिक जबाबदारीचे एक उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवले आहे. हा सोहळा केवळ आनंदाचा नव्हे, तर भावनिक ऋणनिर्देश आणि सामाजिक बांधिलकीचा जिवंत अनुभव ठरला.